आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचंय आणि 400 के पार लोकसभेचे खासदार निवडून आणायचे, म्हणून काय काय करता येणार आहे ते सगळं काही केलं पाहिजेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या महाचाणक्याला वाटणं हे नैसर्गिक आहे. परंतु त्या नैसर्गिकतेतून जे काही गोष्टी घडतात, ज्या अहंकारामुळे घडतात, त्यामुळे सगळ्या यंत्रणा कशा खडबडून जाग्या होतात आणि त्या जागेपणात मोठमोठ्या चुका करून बसतात. संसद असेल, राम मंदिर असेल किंवा छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, ज्या दुर्दैवी घटना घडत आहेत, म्हणजे कुठं गळत आहे, कुठं कोसळत आहे, हे सगळं जे घडत आहे ते त्या त्या घटनांना त्या अहंकाराचा कुठंतरी असा दर्प वास येतोय. आणि त्यामुळे आता राजकोटवर झालेला राडा किंवा राज्य सरकारला जे विरोधक जोडे मारायला निघालेले आहेत ते जोडे किंवा महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींमध्ये उफाळून आलेला संताप, हे सगळं त्या दृष्टीनेच पाहावं का असा प्रश्न पडतोय. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत नेमका त्याच विषयी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जसे भक्त आहेत तसे विरोधक देखील आहेत आणि प्रसार माध्यमांमध्ये देखील तशीच फाळणी देखील झालेली आहे. ते सगळं बाजूला ठेवून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खरंच इतके वाईट आहेत का हो? तर ते वाईट नाहीत, नसावेत, त्यांनी तसं असू नये. आणि म्हणून आता येत्या 4 डिसेंबरला पुन्हा त्यांनी तिथं यावं आणि तमाम महाराष्ट्रवासियांची नव्हेच तर पूर्ण भारतवासियांची माफी मागितली पाहिजे की लोकसभा निवडणूक जिंकण्याच्या नादामध्ये हे अस्मितेचे विषय, संस्कृतीचे विषय, राष्ट्राभिमानाचे विषय हे सगळे जे असे ते माझ्या हातूनच झाले पाहिजे असा हट्ट धरण्याच्या नादात ही चूक झालेली आहे असं ते कबूल करतील का हा प्रश्न आहे. आता ज्या 25 वर्षीय जयदीप आपटे या शिल्पकाराने हा पुतळा बनवला, त्याने स्वतः सांगितलं होतं अशा प्रकारे 28 फुटी ब्रॉन्झचा पुतळा तयार करायचा तर त्याला किमान 3 वर्ष लागणार. परंतु त्याला सांगण्यात आलं जून 2023 मध्ये की तुला हे लवकरात लवकर काम करता येईल का? मग त्यांनी जे काही केलं त्यांनी ते त्याचा परिणाम आपण पाहिलेला आहे.
आता जे नरेंद्र मोदी यांच्या अहंकाराबद्दल जे बोललंय किंवा त्यांचा हट्ट त्याच्याबद्दल जे बोललंय ते प्रसार माध्यमांमध्ये कसं वेगवेगळ्या पद्धतीने आलेलं आहे आणि तो आधार घेऊन हा व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामध्ये चर्चा करतोय, हे लक्षात घ्यावं. आता बघा, या ब्रॉन्झचा पुतळा हा किती शास्त्रोक्त पद्धतीने कसा अभ्यास करून केला पाहिजे याच्यावर आपापली मतं आता वेगवेगळे इतिहास संशोधक असतील, शिल्पकलेतले तज्ज्ञ असतील, हे व्यक्त करत आहेत. मग आता ते लक्षात घेऊन यापुढे काळजी घ्यावी असं तरी निदान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सगळ्यांना आवाहन करायला काय हरकत नाहीये, त्यांनी ते तसं करावं. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर dranilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता सुरुवात केली पाहिजे. जसं मी जयदीप आपटे यांचं जे सांगितलेलं आहे, त्यांनी जे म्हटलेलं आहे, सनातन प्रभात या दैनिकाला त्यांनी मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये तो काय सांगतोय हे मी आपल्याला आता सांगतो. तो असं म्हटला होता की 28 फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा बनविण्यास 3 वर्षांचा काळ लागतो, पण हा पुतळा जून 23 मध्ये बनवण्यास सुरुवात केली आणि तो डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण झाला. पुढे तो असं म्हणतोय, कदाचित हे काम होणार होते म्हणूनच की काय, या कामाच्या आधी 3-4 शिल्पे बनवण्याची संधी मिळाली होती. ती अगदी 1.5-2 फुटांची होती, पण ती करताना अभ्यास होत होता. जून महिन्याच्या मध्यात पहिल्यांदा या कामासंबंधी मला विचारणा झाली, ती एखादा पुतळा तयार करणार का अशी. मग ते भारतीय नौदल काम करून घेणार आहे असंही सांगण्यात आलं. त्यात सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरात पुतळा बसणार म्हणून मग मीच ठरवले की काम करायचे. एका आठवड्यात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे 3 लहान नमुने मॉडेल बनवले. त्यातील 2 नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार बनवले. काम चालू केले तेव्हा नक्की होते की 3 डायमेन्शनल प्रिंटिंगचा आधार घेऊनच हे काम पूर्ण करायचे, कारण की त्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, कारण की घाईत करायचं होतं. किंबहुना तरच हे काम इतक्या अल्प वेळात पूर्ण होईल. तसे चालू केले, पण काही गणिते चुकले आणि ठरलेल्या वेळात काम होणार नाही असे लक्षात आले. तेव्हा अचानक पूर्ण मॉडेल 3 डायमेन्शनल प्रिंट करायचे असे ठरवले. 3 डायमेन्शनल प्रिंटिंगचा व्यवसाय असलेले माझे मित्र त्यांनी अक्षरशः एका रात्रीत 18 नवीन प्रिंटर उभे केले आणि प्रिंटिंगचे काम चालू झाले. महत्वाचा टप्पा तो होता कास्टिंग झालेले तुकडे एकत्र जोडणे. खरे तर पूर्ण पुतळा स्टुडिओमध्ये जोडून मग जागेवर नेला जातो, पण पुतळा बसवायच्या जागेपर्यंतचे रस्ते लहान आणि हातातला वेळ अल्प ही दोन्ही गणिते बघता पुतळा जागेवर जोडायचे ठरवले. 27 ऑक्टोबर पासून जागेवर जोड कामाला प्रारंभ झाला. त्यात प्रत्येक दिवसाला नवीन अडचणी उभ्या राहत होत्या. अगदी जागेवर विषारी साप निघण्यापासून कधी पाऊस, कधी आपसात वाद, कधी विजेचा खेळ खंडोबा, एक ना दोन. यावेळी केवळ एकच विचार होता, ज्यांचे शिल्प बनवतो आहे त्यांनी, छत्रपती शिवरायांनी आयुष्यभर किती अवघड प्रसंगांना धीराने तोंड दिले आहे, तर मग आपण त्या तुलनेत काहीच सहन करत नाही या विचाराने ऊर्जा मिळायची आणि केवळ त्यामुळे हे काम करू शकलो. हे मुंबई तकच्या वेबसाईटवर आलेली ही बातमी आहे. त्यांनी सनातन प्रभात मधल्या मुलाखतीचा संदर्भ देऊन ही अशा प्रकारची बातमी दिली. आता बघा, संभाजी राजे विशाळगडावर त्यांचं जे काही त्यांनी केलं त्याच्याबद्दल तो विषय अगदी ताजा आहे आणि ते त्या अर्थाने वंशज आहेत. मग आता वंशज असलेल्या संभाजी राजेंनी जे ट्विट केलेलं आहे, त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निदर्शनाला हे आणून दिलं की अशा प्रकारचे तकलादू काम हे चालणार नाही वगैरे असं त्यांनी म्हटलं होतं. त्यांचं जे ट्विट आहे ते जसंच्या तसं मी आपल्याला वाचून दाखवतोय. पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत, हा शब्द लक्षात ठेवा, घाई गडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. मुळातच आकारहीन व शिल्पशास्त्रास अनुसरण नसलेला व घाई गडबडीत उभारलेला हा पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केली होती. या maharashtra त छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक वर्षभरात कोसळते यासारखी दुर्दैवी बाब कोणती नाही. अशा परिस्थितीत महाराजांच्या किल्ल्यांवर आपण कोणत्या अधिकाराने बोलणार असं त्यांनी म्हटलं होतं. आता त्या ठिकाणी पुनश्च महाराजांचे उचित स्मारक उभारणे गरजेचेच आहे, पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्ष्येत परत काही गडबड करू नये. उशीर होऊ दे पण शास्त्रोक्त पद्धतीने या स्मारकाची पुनर्बांधणी झाली पाहिजे. आता ते कॅबिनेट मंत्री आपले केसरकर बोलले की वाईट घटना झाली तरी आपण 100 फुटी पुतळा उभा करू. आणि तुम्हाला 28 फुटी पुतळ्याचं हे झालंय तुमच्याकडून, आणि मग 100 फुटी पुतळा वगैरे हे असे कशाला बोलता तुम्ही? त्याच्यामुळे तुम्ही जोडे खाण्याच्या लायकीचेच आहात असं सगळं दिसतंय ते एकंदरीत.
आता इतिहास संशोधक जे आहेत इंद्रजित सावंत, ज्यांनी ते वाघ नखाचाही मुद्दा उपस्थित केला होता, आता ते सरकार विरोधात आहेत का किंवा महाविकास आघाडीकडून त्याला फूस मिळते का, हे सगळं बाजूला ठेवा, पण त्यांनी या राजकोटवरच्या किल्ल्यासंबंधी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं होतं, खरं तर नौदलासारख्या प्रख्यात आस्थापनेने केलेले काम, म्हणजे ही त्यांची प्रतिक्रिया आहे, त्यांनी पत्र लिहिलं होतं, त्यांची प्रतिक्रिया आहे, खरं तर नौदलासारख्या प्रख्यात आस्थापनेने केलेले काम हे चिरंतन व्हायला पाहिजे, इतकं ते मजबूत आणि सुंदर असायला हवं होतं. भारताचे पंतप्रधान जर एखाद्या गोष्टीचे उद्घाटन करत असतील, ती आंतरराष्ट्रीय बातमी होत असेल, तर त्याच्या मजबूतीकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे की नाही? छत्रपतींचे स्मारक हे घाई गडबडीत तयार करून शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर निवडणुकीसाठी करायचा होता, पण हे करत असताना या पुतळ्याच्या सौंदर्य आणि मजबूतीकरण याच्याकडे दुर्लक्ष झालं. आज संपूर्ण जगामध्ये अशा पद्धतीचं शिवछत्रपतींचे स्मारक हे जमीनदोस्त झालेलं पाहून भारताची, भारतीय नौदलाची काय प्रतिमा झाली असेल याचा आपण विचार करावा, हे इतिहास संशोधकांनी म्हटलं. आता त्यांनी ते घाई गडबडीचा उल्लेख केलाय, निवडणुकीचा केलाय. हे सुरुवातीला मी जे बोललोय ते त्या दृष्टीने बोललोय, काहीतरी आधार घेऊन बोल, त्याच्यामुळे भक्तांनी जरा त्याची दखल घ्यावी, एवढंच सांगायचं आहे. तर आता बघा, लोकसत्ताने आज अग्रलेख लिहिलाय तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे डोळे खाडकन उघडणार आहे. त्यांना ते झोंबेल कदाचित, विशेषतः भक्तांना देखील झोंबेल, परंतु तो अग्रलेख काय त्याची सुरुवात मी वाचणार आहे. नव्या संसदेचे छत का गळते? नव्या मंदिरात पाणी का टपकते? नवा भुयारी मार्ग पाण्याखाली जातो कसा? याच मालिकेत नवा कोरा पुतळा पायापासून उखडला जातोच कसा, असा प्रश्न विचारता येईल. हे सगळे प्रश्न वेगवेगळ्या प्रांतातील घटना संदर्भात असले तरी त्या सगळ्यांचे उत्तर एकच एक आहे, ते मी माझ्या हस्ते आणि माझ्या कारकिर्दीत या तीन मीन भोवती फिरते. गेले काही महिने व वर्षात जे जे अपघात घडले त्यामागील कारणांचा विचार या मी कारांच्या अनुषंगाने केल्यास त्यातील तथ्यांश जाणवेल. जे काही करायचे ते माझ्या कारकिर्दीत आणि माझ्या हस्ते ही अलीकडच्या काळात अनेक सत्ताधीशांची विचारधारा. आता अलीकडच्या काळात म्हणजे हेच आहे.
मग तो मुद्दा वस्तू सेवा कराच्या अंमलबजावणीचा असो वा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या उभारणीचा वा अटल सेतूचा वा संसदेच्या नव्या इमारतीच्या उद्घाटनाचा वा राम मंदिराचा असो, देश हा कालातीत असतो आणि त्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळालेली व्यक्ती कितीही दैदिप्यमान, दैवी वगैरे असली तरी तिच्या कार्यकालास कालमर्यादा असतात. कोणताही मानव मर्त्य असतो आणि देश अनादी अनंत. अशा वेळी आपल्या आधी कित्येक वर्ष आणि आपल्या नंतरही कित्येक वर्ष सुखासमाधानाने अस्तित्व टिकून असलेल्या या देशाच्या कालावर आपली प्रतिमा निर्माण करण्याचा, छाप सोडण्याचा कोणी कितीही प्रयत्न केला तरी त्याच्या यशास मर्यादा आहेत, असतात. याचे भान सुटले की नव्या संसदेचे छत गळते, मंदिरात पाणी टपकते, नवा भुयारी मार्ग पाण्याखाली जातो आणि याच दुर्दैवी मालिकेत हिंदवी स्वराज्याचे पहिले एकमेव संस्थापक क्षत्रिय कुलावंतस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उखडला जातो. यातील अन्य सगळ्यांपेक्षा छत्रपती अधिक दुर्दैवी, ज्यांनी मुघल, आदिलशाही, निजामशाही असे अनेक अनेक शाही वादळे लीलया परतवली, त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अवघ्या 45 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांनी पाडले असे हा पुतळा उभारणारे म्हणतात. इतकेच नाही तर ज्या रयत शिक्षणास छत्रपतींनी प्राधान्य दिले त्या शिक्षण खात्याची जबाबदारी सांभाळणारे म्हणतात वाईटातून काही चांगले होणार असेल म्हणून हा पुतळा अपघात घडला. म्हणजे ह्या अग्रलेखामध्ये जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणले की ताशी 45 किलोमीटर वार, त्यामुळे हे असं घडलेलं आहे. वेगवेगळे आता सुरू आहे. मग ते सरकार काय बोलले ते आपण आत्ता बोललेलं आहे. हे सगळे प्रश्न आहेत या अग्रलेखामध्ये यांनी म्हटलेले. पुढे परत तो अग्रलेख निश्चित वाचण्यासारखा आहे आणि त्या दृष्टीने तो सगळ्यांनी वाचावं, त्याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. आता दुसरा अग्रलेख सकाळ, दैनिक सकाळमध्ये आलेला अग्रलेख, तो काय, त्याचा शेवटचा पॅराग्राफ वाचतो मी, कारण तो आपल्या व्हिडिओच्या चर्चेशी संबंधित आहे म्हणून. विश्वगुरूंच्या हातून, विश्वगुरू म्हणजे कोण, भक्त कोणाला म्हणतात विश्वगुरू? नरेंद्र मोदी यांना. विश्वगुरूंच्या हातून महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याची घाई किती आत्मघातकी ठरू शकते हे आता तरी कळले असेल अशी आशा आहे. राजकारणात आज मराठी माणसाची दिल्ली दरबारी काय किंमत आहे हे आपल्याला माहीत आहेच, पण जी काही आहे ती छत्रपतींच्या वारशामुळे, त्या अस्मितेमुळे आहे. तुम्हाला जर महाराजांच्या जीवन मूल्यांविषयी खरोखर श्रद्धा वाटत असेल तर अनैतिक असे काहीही तुमच्या हातून घडता कामा नये.
तुम्ही तर महाराजांचा पुतळा उभारतानाच अनैतिक वागलात. कला संचालनालयाची परवानगी घेण्याचा साधा सोपस्कारही महाराजांचा पुतळा उभारताना पाळला नाहीत. सरकारला याची उत्तरं द्यावी लागतील. लोकांच्या अस्मितेशी खेळणे, maharashtra नावाच्या निश्चय बैठकीचा पाया हलवणे महागात पडणार आहे. त्याला जबाबदार असणाऱ्यांना जरब बसविणारा धडा शिकवणारे कोणी आहे का, हाही प्रश्नच आहे. त्यामुळे त्यासाठी महाराजांना साकडे घालण्याची वेळ आली आहे. राजे, तुम्ही यांना माफ करू नका. आता बघा, कला संचालनालय ते जे मिश्रा आहेत त्यांनी एका NDTV मराठीला मुलाखत दिली. त्यांनी त्यामध्ये असं सांगितलं की आमचं काम काय असतं, असं पुतळे ज्या वेळेला असे किंवा शिल्पकला असं काय परवानगी देण्याची वेळ येते त्यावेळेला आम्ही ते त्याचे मागवतो, आम्ही ते अनुमती देतो. तर हा जो जयदीप तो आपटे आहे त्यांनी ते दिलं होतं आमच्याकडं, पण ते 6 फूट म्हणजे त्या याचं ते मॉडेल त्यांनी ते दिलं होतं, क्लेड मॉडेल त्यांनी दिलं होतं, त्याच्यावरून आम्ही त्यांना परवानगी दिली होती. परंतु पुढे त्यांनी त्याचं काय करायचंय, त्या मॉडेलचं कुठलं रसायन वापरायचंय, कुठले धातू वापरायचे, कुठलं तंत्रज्ञान वापरायचं हे त्यांनी ठरवायचं असतं, आम्ही नाही ठरवणार. असं करून त्यांनी आपला हात झटकून टाकलेला आहे, त्याच्याबद्दल हात टोला मारलेला आहे त्याच्यामध्ये. आता दैनिक सामना, संजय राऊत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची तोफ आणि <laughs> या खासदार आणि कार्यकारी संपादक सामनाचे, त्यांनी जे फटकारलेलं आहे, आता ते रोज जे फटकारतात ते फटके आहेत, ते अगदी भाजपला अगदी असंही होतील असे ते फटके असतात. आता या विषयाच्या निमित्ताने त्यांनी जो अग्रलेख लिहिलेला आहे त्या अग्रलेखातली सुरुवात मी वाचून दाखवतो. महाराज, या चोरांना माफी नाही. नरेंद्र मोदी व त्यांचे भंपक लोक भारताचे हिंदू राष्ट्र बनवायला निघाले आहेत, पण त्यांना सगळ्यांना मिळून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा धड बनवता आला नाही व सिंधुदुर्ग किल्ल्यावर भक्कमपणे उभारता आला नाही. फक्त 8 महिन्यांपूर्वी नौदल दिनी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळून पडला आहे. महाराजांचा पुतळा कोसळला याचा अर्थ maharashtra ची आन बान शान कोसळून पडली. भ्रष्टाचाराने पोखरलेल्या तकलादू चौथऱ्यावर महाराजांचा पुतळा उभा राहिला होता, तो इतक्या घिसाळ घाईने उभा करू नका असे बजावण्यात आले होते. तर मुद्दा तोच आहे आपला की घिसाड घाई, घाई गडबड, कारण काय, लोकसभा निवडणूक आणि त्या सगळ्या याच्यामध्ये हे अपराध घडलेला आहे. एरवी बघा गावामध्ये इकडे तिकडे कुठेही छोट्या मोठ्या गल्लीत असो, वाड्यावर असो, कुठेही असो, सार्वजनिक ठिकाणी पुतळ्याची ज्या वेळेला विटंबना होते त्यावेळेला काय होतं, त्या परिसरामध्ये दंगल सदृश्य वातावरण तयार होतं. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विशेष म्हणजे दोन्ही गृहमंत्री राज्याचे आणि देशाचे अमित शहा आणि devendrafadnavis यांनी maharashtraतल्या जनतेचे आभार मानले पाहिजे की त्यांनी कुठलाही कायदा हातात घेतला नाही, काही केलं नाही, शांतपणे ते सहन केलेलं आहे. आणि ही सहनशीलता देखील maharashtraचं वैशिष्ट्य आहे. परंतु आता काय की याला दोन्ही बाजू आहेत. आता राजकारणच करायचं म्हटलं, अमुक करायचं म्हटलं तर त्याला हवा कशी देता येईल ते सगळे विरोधक ते देणार आहेत. आता मातोश्रीवर जी काही पत्रकार परिषद झालेली आहे त्याच्यामधली तुम्ही सगळं त्यांनी सरकारला केलेलं आव्हान, म्हणजे लोकांना केलेलं आवाहन आणि सरकारला दिलेलं आव्हान हे लक्षात घेतलं तर आता हे कुठं काय चालणार आहे. आता विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये सगळं घमासान सगळं सुरू होणार आहे. त्या शेवटी काय आहे की शेवटी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अतिशय म्हणजे तसे विशाल दृष्टीचे आहेत, विशाल दृष्टिकोन आहे. म्हणजे त्यांची जी काही विचारधारा असेल, त्यांची आता विकासाप्रती जी काही विचारधारा आहे, विकसित भारत 2047, त्याचंही कौतुक सगळ्या देशभर जगभर केलं जातं. आता त्यांनी या निवडणुकीच्या निमित्ताने आणि त्यांच्यावर सातत्याने जी काही टीका होती ती टीका खोडून काढण्याची त्यांना खरं तर ही संधी आहे. कारण की हा विषय काय, कुठल्या बिल्डरला लाखो कोटी रुपयाची जमीन द्यायची नाही, ते काही कोसळलेलं नाही, ते इमारती तर मस्त उभ्या राहतात, मुंबई असो इकडं तिकडं, त्या नाही कोसळत कधीच. पण हे असं कसं कोसळतं आहे? म्हणजे हे या अस्मितेच्या गोष्टी आहेत, त्याच्यातून कुठला धंदा व्यवसाय वगैरे काहीच नाही. आता विरोधक टीका करतात आहे, जसं ते रेट लिस्ट कामं दिले जातात राजकारणी, आमदार खासदार देतात आपल्या कार्यकर्त्यांना, हे घे 20 लाखाचं काम, हे 10 लाखाचं काम, ते करतं न करतं खोटे बिलं सादर करतं, माल म्हणजे पेमेंट उचलून घेतं ते, आणि निवडणुकीच्या काळात बोंबलत बसते याच्या नावाने, जय जयकार करत त्याच्या मागे. तसंच त्या तितक्या म्हणजे क्षुल्लक भावनेने किंवा क्षुल्लक स्वार्थाने हे जर काम झालेलं असेल तर धन्य आहे त्या राजकारणी. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचा विचार करावा. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.